नमस्कार मित्रांनो, लेक लाडकी योजनेसाठी पैसे आले आहेत, लगेच अर्ज करा, 1 लाख रुपये फ्री मिळवा. मित्रांनो, अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून लेक लाडकी योजना सुरू करण्यात आली. या योजनेमध्ये ज्या व्यक्तीने आपल्या मुलींचा अर्ज लेक लाडकी योजनेमध्ये भरलेले आहेत, अशा मुलींच्या खात्यावरती पैसे क्रेडिट करण्यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून 19 कोटी रुपयांची निधी मंजूर करण्यात आली आहे. मित्रांनो, हे पैसे किती टप्प्यामध्ये तुमच्या मुलींच्या नावे जमा केले जाणार आहेत या संदर्भातील माहिती राज्य सरकारच्या माध्यमातून जी देण्यात आली आहे ती पूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. ज्या व्यक्तीने आतापर्यंत लेक लाडकी योजनेमध्ये अर्ज केलेले नाही आहेत अशा व्यक्तींना माहिती असणं आवश्यक आहे. लेक लाडकी योजनेसाठी नेमकी पात्रता काय आहे, अटी शर्ती काय आहेत, अर्ज कोणत्या ठिकाणी करायचा, 1 लाख रुपये तुम्हाला कशा पद्धतीने दिले जाणार आहेत, फ्रीमध्ये हे 1 लाख रुपये राज्य सरकार देणार आहे. त्यासाठी आत्ताच तुमच्या मुलींचा अर्ज लेक लाडकी योजनेमध्ये नक्की करून घ्या. मित्रांनो, अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे. आतापर्यंत तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करून ठेवा, म्हणजे अशाच पद्धतींचे व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला मिळत जातील. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, पूर्ण माहिती नक्की पाहून घ्या. महासंवाद माहिती व जनसंपर्क महासंचालनालय महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून ही माहिती प्रकाशित करण्यात आली आहे. लेक लाडकी योजनेसाठी 19 कोटी 70 लाखाचा निधी वितरित केला जाणार आहे अशी माहिती या ठिकाणी देण्यात आली आहे. मुलींच्या सक्षमीकरणासाठी लेक लाडकी ही योजना सुरू करण्यात आली. या योजनेअंतर्गत पिवळ्या व केसरी रेशन कार्ड धारक कुटुंबात जन्माला आलेल्या मुलींना जन्मानंतर अनुदान देण्यात येणार आहे. यासाठी 19 कोटी 70 लाखाचा निधी वितरित करण्यात आला आहे अशी माहिती महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिली आहे. एकात्मिक बाल विकास सेवा योजना आयुक्तालय नवी मुंबईमार्फत 36 जिल्ह्यांना 19 कोटी 70 लाख रुपये वितरित करण्यात आले आहेत. याबाबत जिल्हा स्तरावर जिल्हानिहाय व तालुका स्तरावर कॅम्प आयोजित करून 1 एप्रिल 2023 नंतर जन्मलेल्या मुलींना लाभ देण्याची कारवाई विभागामार्फत करण्यात येत आहे. मित्रांनो, हा पॉईंट ध्यानात ठेवा. यामध्ये ज्या मुलींना लाभ दिला जाणार आहे त्याचं वय जे आहे 1 एप्रिल 2023 नंतर त्या मुली जन्माला आलेल्या पाहिजेत. 1 एप्रिल 2023 नंतर जर तुमच्या मुलीचा जन्म झाला तरच या योजनेअंतर्गत तुम्हाला लाभ दिला जाणार आहे. आता त्यानंतर आतापर्यंत जवळपास 35,000 प्रस्ताव जिल्हा कार्यालयात प्राप्त झालेले असून पुढील 15 दिवसात तालुका निहाय जिल्हा निहाय कॅम्प आयोजित करण्यात येत असून पात्र लाभार्थ्यांनी जवळच्या बालविकास प्रकल्प कार्यालयात संपर्क साधावा असे आवाहन मंत्री तटकरे यांनी केले आहे. आता त्यानंतर पुढे जी माहिती देण्यात आली आहे, हे पैसे किती टप्प्यामध्ये व कसे दिले जाणार आहेत हे समजून घेणं आवश्यक आहे. मित्रांनो, या योजनेअंतर्गत पिवळ्या व केसरी शिधा पत्रिका धारक कुटुंबात जन्मलेल्या मुलींना लाभ दिला जाईल. ध्यानात ठेवा, पिवळ्या आणि केसरी रेशन कार्ड ज्या व्यक्तीकडे आहे त्यांच्या मुलींनाच या योजनेचा लाभ दिला जाणार आहे. पिवळा किंवा केसरी रेशन कार्ड ध्यानात ठेवा. आता त्यानंतर मुलींच्या जन्मानंतर 5,000 रुपये त्यांच्या खात्यावरती जमा केले जातील त्यांच्या आईचे. आता त्यानंतर इत्या जेव्हा तुमची मुलगी पहिलीत जाईल तेव्हा 6,000 रुपये दिले जाईल. त्यानंतर जेव्हा तुमची मुलगी सहावीत जाईल तेव्हा 7,000 रुपये दिले जाईल. जेव्हा तुमची मुलगी 11वीत जाईल तेव्हा 8,000 रुपये दिले जाईल. आता त्यानंतर लाभार्थी मुलींचे वय 18 वर्ष पूर्ण झाल्यानंतर तिला 75,000 रुपये याप्रमाणे एकूण 1,01,000 रुपये एवढी रक्कम त्या मुलींना दिली जाईल. मित्रांनो, ही माहिती ध्यानात ठेवा, 1,01,000 रुपये फ्रीमध्ये राज्य सरकार देणार आहे. ही योजना दिनांक 1 एप्रिल 2023 रोजी व त्यानंतर जन्माला येणाऱ्या एक अथवा दोन मुलींना लागू राहील. तसेच एक मुलगा व एक मुलगी असल्यास मुलीला लागू राहील. लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 1 लाख रुपयेपेक्षा जास्त नसायला पाहिजे. 1 लाख रुपयेपेक्षा जास्त जर उत्पन्न असेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ दिला जाणार नाही. मित्रांनो, आता ध्यानात ठेवायला पाहिजे, आता यामध्ये तुम्हाला अर्ज करायचा आहे. मग अर्ज, पात्रता, अटीशर्ती, GR या संदर्भात लेक लाडकी योजनेविषयी आपल्या चॅनलवरती ऑलरेडी भरपूर असे व्हिडिओ घेतलेले आहेत. मित्रांनो, आता या ठिकाणी मी एक प्लेलिस्ट लावत आहे. हा शेवटचा व्हिडिओ या ठिकाणी जो लावलेला आहे त्यावरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर पूर्ण माहिती समजून घ्या, GR समजून घ्या, अर्ज कसा भरायचा, पूर्ण डिटेल्स माहिती त्यामध्ये देण्यात आली आहे. धन्यवाद.